साबुदाणा आणि बटाट्याची चकली तयार करताना बऱ्याचदा साबुदाण्याची चकली ही अशी इतकी छान मस्त अशी फुलत नाही, बरं तळल्यानंतर ती अगदी कडकडीतच लागते. प्रत्येक साबुदाणा व्यवस्थित न फुलल्यामुळे ती दाताखाली कडक लागते. पण ही साबुदाण्याची चकली बघा, प्रत्येक यामधील साबुदाणा मस्त असा फुलला आहे. आणि ही तळण्याच्या अगोदरची चकली बघा आणि तळण्यानंतरची चकली बघा, दोन्हीही तो रिझल्ट तुमच्या समोरच आहे. आता मी तुम्हाला ही चकली तोडून सुद्धा दाखवते, कारण कधी कधी काय होतं, चकली अशी छान तुटते आणि खुसखुशीत सुद्धा होते, पण साबुदाणा असतो ना तो कडकडीतच राहतो. पण त्याच करता हे बघा, या चकलीचा सहज हाताने चुरा होतोय. इतकी छान चकली तयार होण्यासाठी एक आपण खास ट्रिक पाहणार आहोत. नमस्कार, मी प्रिया, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. सर्वप्रथम आपण साबुदाणा कसा भिजवायचा ते पाहतोय. इथे मी अर्धा किलो हे साबुदाणे घेतलेले आहेत. वजनी प्रमाणात अर्धा किलो घ्या किंवा एखाद्या भांड्याने मोजून घेतले तरीही चालेल. साबुदाणे स्वच्छ धुवायचे आहेत. यामध्ये पाणी घातलं की बघा बरंच जो कचरा घाण असते ती सगळी वर येते. दोन ते तीन पाण्यामध्ये साबुदाणे धुतले आणि मग यामध्ये साबुदाणे बुडून साधारण एक ते दीड इंच पाणी वर राहील इतकं आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे. आणि हे साधारण सात ते आठ तासासाठी किंवा रात्री जरी भिजत घातलं आणि दुसऱ्या दिवशी सकाळी जरी साबुदाणे उघडून पाहिले तरीही चालेल. आता मी रात्रीच भिजत घातले होते आणि सकाळी बघा प्रत्येक दाणा अगदी मोत्यासारखा असा मोकळा सुटसुटीत झाला आहे. आणि हे बघा दाबून पाहिलं तर अगदी मऊसूत भिजला आहे. असा चांगला साबुदाणा फुलून दुप्पट व्हायला हवा, म्हणजे आपली साबुदाण्याची चकली अगदी छान होते. आता आपण याची पुढची प्रोसिजर बघूया. आता इथे एक मोठं आणि जाड तळाचं भांडं घ्यायचं आहे. यामध्ये मी एक ग्लास म्हणजे अर्धा किलो जर साबुदाणे असतील तर एक ग्लास पाणी हे पुरेसं होतं, पण अगदी गरज वाटली तर आपण यामध्ये आणखीन पाणी सुद्धा घालू शकतो. आता यामध्ये चवीपुरतं मीठ, एक ते दीड चमचा जिरे घालायचे आणि हे जे आपले फुललेले साबुदाणे आहेत म्हणजे भिजवलेले ते सुद्धा सगळे यामध्ये घालून घ्यायचे. साबुदाणे आपल्याला या पाण्यामध्ये चांगले असे ट्रान्सपरंट होईपर्यंत शिजवून घ्यायचे आहेत. आपली हीच ती खास ट्रिक आहे की ज्यामुळे प्रत्येक साबुदाणा अगदी तळल्यानंतर मस्त असा फुलला जातो. आता झाकण ठेवायचं, मंद आचेवरती आपल्याला दोन ते तीन मिनिटाची वाफ घ्यायची आहे. दोन तीन मिनिटांनंतर पुन्हा आपण हे चांगले वर खाली असे करून घ्यायचे आहेत. मला यामध्ये जास्तीचं पाणी घालायची गरज वाटत नाहीये म्हणून मी घातलं नाही, पण तुमचं यापेक्षा जर थोडंसं कोरडं मिश्रण असेल तर मात्र यामध्ये तुम्ही आणखीन थोडंसं अर्धा ग्लास पाणी घातलं तरीही चालेल. आता गॅस अगदी लहान ठेवायचा, दर दोन मिनिटांनी हे साबुदाणे हलवायचे. असं करत करत दहा मिनिटं आपल्याला हे साबुदाणे चांगले असे शिजवून घ्यायचे आहेत. तोवर इथे आपण एक किलो मी हे उकडून घेतलेले बटाटे आहेत, उकडून आणि सालं काढून घेतलेले बटाटे आहेत. आता हे बटाटे आपण चांगले असे बारीक किसणीने किसून घ्यायचे की जेणेकरून बटाट्याच्या गाठी राहायला नको. चांगला बटाटा किसून घेतला की चकली पाडताना तुटत नाही.
साधारण दहा मिनिटांमध्ये हा साबुदाणा अगदी व्यवस्थित शिजतो. अधूनमधून मी ह्याला हलवून सुद्धा घेतलं होतं. अगदी ना ट्रान्सपरंट होतो. एक खास गोष्ट लक्षात ठेवा की साबुदाणा ट्रान्सपरंट व्हायला हवा. आता गॅस बंद केलेला आहे आणि गॅस बंद केल्यानंतर मग यामध्ये आपल्याला बटाट्याचा किस घालायचा आहे. त्यानंतर लाल तिखट घालायचे. मी लाल तिखट शेवटी घातलेला आहे, पण जेव्हा तुम्ही जिरे आणि मीठ घातलं त्यावेळेस जरी लाल तिखट घातलं साबुदाण्यामध्ये तरीही चालेल, पण मी शेवटी घालत असते. तुम्हाला जसं आवडेल तसं तुम्ही केलं तरीही चालेल. आता हे चांगलं आता मिसळून घेतलं बघा, अगदी व्यवस्थित एकजीव झालं पाहिजे असं व्यवस्थित मिसळून घ्यायचं आहे. म्हणजे बटाटा आणि साबुदाणा दोन्हीही व्यवस्थित मिसळायचं आहे. गॅस बंदच आहे हे लक्षात ठेवा. आता हे मिश्रण एका मी पॉलिथिनच्या पिशवीमध्ये असं घालून घेतलेलं आहे. पिशवीचं पुढचं टोक आहे ना थोडंसं कापून घेतलेलं आहे. कधी कधी काय होतं, सोऱ्यामधून जेव्हा आपण चकल्या घालतो ना त्यावेळेस त्या तुटतात किंवा हात दुखून येतो. तर या पद्धतीने सुद्धा तुम्ही जर गृह उद्योग करत असाल तर एवढे सोरे किंवा एवढ्या साच्या घेण्यापेक्षा या अशा पिशवीमधनं सुद्धा भराभर चकल्या बनवून तयार होतात. बघा अगदी छान या अशा प्लास्टिक शीटवर मी चकल्या घालून घेतल्यात. काही चकल्या जर तुम्हाला अशा सोऱ्याने घालायच्या असतील तरीही चालेल. तुम्हाला जी पद्धत सोपी वाटते ना त्या पद्धतीने तुम्ही ही चकली घालून घेऊ शकता. अगदी सहज ही चकली पडली जाते, कारण आपण व्यवस्थित साबुदाणा आणि बटाटा एकजीव करून घेतला होता. त्यानंतर साबुदाणे जर व्यवस्थित शिजले असतील ना तर अगदी मस्त एकसंध चकली पडते, अजिबात पाडताना तुटत नाही. जर साबुदाणे शिजले नसतील तर चकली पाडताना तुटते सुद्धा. आता मी घरामध्येच या चकल्या सगळ्या पाडून घेतलेल्या आहेत आणि घरामध्येच आजच्या दिवस वाळवून घेणार आहे. माझ्याकडे उद्या थोडंसं सकाळी जेव्हा बाल्कनीत ऊन येईल त्यावेळेस मी उन्हामध्ये सुद्धा ठेवणार आहे. अगदी कडकडीत होईपर्यंत तीन चार दिवस तरी ही चकली घरात किंवा उन्हामध्ये वाळवून घेऊ शकतो. उन्हामध्ये वाळवली तर दोन दिवसातच वाळते, पण घरामध्ये जर थोडा थोडा वेळ म्हणजे तुम्ही खिडकीत जिथे ऊन येतं तिथे जर ठेवणार असाल तर मात्र तीन चार दिवस लागतील. बघा हा असे कटकन आवाज आला पाहिजे आणि इतकी छान व्यवस्थित ती तुटली पाहिजे, म्हणजे आपली चकली वाळली आहे असं समजावं. आणि मग ही अशी चकली जरी तुम्ही दोन वर्ष ठेवली ना तरी सुद्धा अगदी आरामात टिकते. आता आपण चकली तळून पाहूयात. बघा तेल चांगलं कडकडीत गरम झालं की मग त्यामध्ये चकल्या घालायच्या. चकल्या घातल्यानंतर बघा अगदी दुप्पट तिप्पट अगदी छान अशा फुललेल्या आहेत आणि छान पांढऱ्या शुभ्र तयार झाल्या आहेत. प्रत्येक साबुदाणा या चकलीमधला मस्त असा फुलला आहे. साबुदाणे व्यवस्थित शिजवून घेतले असल्यामुळे ते अगदी मस्त असे फुलतात. त्यामुळे साबुदाणा ट्रान्सपरंट होईपर्यंतच शिजवून घ्यायचा हे मात्र कायम लक्षात ठेवा. म्हणजे चकल्यांना अशा चौपट छान अशा फुलल्या जातात आणि तळल्यानंतर त्या अजिबात कडकडीत लागत नाही. मी एकच ग्लास पाण्याचा वापर केला, पण जर तुम्हाला गरज वाटली तर दीड ते दोन ग्लास पाणी वापरून ट्रान्सपरंट होईपर्यंत शिजवून घ्यायचा. आता या सगळ्या चकल्या मी बऱ्यापैकी तळून घेतलेल्या आहेत. बघा ही चकली तळल्यानंतर बरीचशी मोठी झालेली आहे. बघा आपली आधीची चकली किती छोटी होती आणि तळल्यानंतर ही बरीचशी अशी मोठी तयार झालेली आहे.
प्रत्येक साबुदाणा यामधला व्यवस्थित फुलला गेलेला आहे, त्यामुळे खाताना दाताखाली ते कडकडीत अजिबात लागत नाही. तुम्हाला ही आजची पद्धत कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की कळवा. तुम्हाला जर मी सांगितलेल्या टिप्स आवडल्या असतील तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तुमच्या मैत्रिणींना, नातेवाईकांना जास्तीत जास्त शेअर करा. अशा छान छान प्रमाणबद्ध रेसिपीज पाहण्यासाठी Priyas Kitchenला सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेलं बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा. पुन्हा लवकरच भेटूया छानशा रेसिपीसह. धन्यवाद.